नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या तुम्ही थंबनेलवरून ओळखलं असेल की आजचा व्लॉग कोणता आहे. तर आज आपण जाणार आहोत जोगेश्वरीला, कारण आज आहे साई स्फूर्ती ज्योतचा दिवस. कारण आज अ, जोगेश्वरी ते श्री क्षेत्र शिर्डीपर्यंत हे लोक धावत जाणार आहेत. तर आज आपण तिकडे जाणार आहोत आणि तुम्ही बघणार आहात की कशा प्रकारे आजचा हा दिवस असणार आहे. तर नक्की बघा, आपण संध्याकाळी डायरेक्ट तिकडेच भेटूया आणि आजचा हा व्लॉगला एन्जॉय करा. आणि तसंच आपण ठाण्याला जाऊन भेटणार आहोत आपले लालबागची एक पालखी आहे तिला. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही पाहायला मिळेल आणि तुम्ही पण नक्की कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका. तर भेटूया डायरेक्ट जोगेश्वरी.
आता स्वतः मी स्वतः अँकरिंग करतोय, कारण माझ्या साई सेवेमध्ये मी ज्यांना आदर्श मानतो ते सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. पण मी अशी एक व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये मला भेटली की मी खूप काही शिकलो त्या व्यक्तीकडनं आणि माझ्या डोळ्यासमोर ते माझा आदर्श आहे. माझ्या वयाने लहान असला तरी तो माझा भाऊ आहे. आज माझ्या प्रत्येक साई सेवेमध्ये मी त्यांच्या विचाराने चालतो. असे माझे लाडके समीर दादा यांना मी विनंती करतो की समीर दादाने येथे यावे आणि त्याच्या स्फूर्ती ज्योतचा मानाचा त्याने स्वीकार करावा. ही त्याची स्फूर्ती ज्योत आहे, तर समीर दादाने इथे यावे आणि त्याचा मान घ्यावा अशी माझी दादाला विनंती आहे.
समीर दादा.
समीर दादा कधी मान घेत नाही, मला माहित आहे, कधीच मानायला येत नाही समीर दादा. पण दादाला मी विनंती करतो, दादा दादा
दीपेश, अरे कुठे गेला?
मी आमचे माननीय एसीपी साहेबांना विनंती करेन की माझ्या समीर दादांचा सत्कार करावा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. संत शिरोमणी सद्गुरु साईनाथ महाराज की.
आता आरती वगैरे झाली आहे आणि आता थोड्याच वेळात आपली साई स्फूर्ती ज्योत ना निघणार आहे अं, जोगेश्वरी ते शिर्डी. आणि आपल्यासोबत हा बघा आपला छोटा, नाव सांग काय, विहान. तर हा पण आपला शिर्डीला जाणार आहे. हा थोडा हात छोटा पडतोय माझा. आणि थोड्याच वेळात आता साई स्फूर्ती ज्योतला सुरुवात होईल. तर आता बाकीचे सत्कार वगैरे होत आहेत, आरती पण झाली आहे, थोडा वेळ लागला मला यायला. काय बोलतोय? अच्छा सॉरी.
हे बघा, याने मागे केसांवरती पण हे केलंय, त्याचे नाव लिहिले साईराम. आणि मिलिंद दादा, मिलिंद दादा, तर आपले मिलिंद दादा पण आलेत, आपल्याला सांगतील की साई स्फूर्ती ज्योत बद्दल थोडक्यात.
स्फूर्ती ज्योत म्हणजे खरंच एक नवीन अनुभव, नवीन उत्साह, नवीन आनंद या प्रवासात मिळतो. म्हणजेच बाबांच्या भक्तांसोबत साईंच्या भेटीला जाण्याचा आनंद मिळतो. खरंच फार आनंद मिळतो या उत्सवामध्ये.
आणि आणि ही जी जोगेश्वरी ते शिर्डी हे जलवंत म्हणजे ज्वलंत अशी जी आपली ज्योत आहे ना ती घेऊन धावत जाणार आहे.
आमंत्रणांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द तरी बोलावं, व्यक्त करावे.
आणि यांचं बरंच ह्याच्या वर्षी पण रेकॉर्ड केलाय त्या लोकांनी, अं, किती छत्तीस ना,
पंधरा तास
ओम साई.
हा तर
पंचेचाळीस मिनिटं.
सर्वप्रथम आपणा सर्वांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की आपण सर्व
तर पंधरा तास पंचेचाळीस मिनिटामध्ये गेल्या वर्षी आम्ही हा प्रवास पूर्ण केला होता आणि यंदा देखील सोळा तासाचा आहे, कारण
कार्य करत असता. सर्व मान्यवर आहेत, या सर्वांचे
तर नक्की पूर्ण होईल.
गेल्या वर्षी आम्ही रेकॉर्ड केलेला आहे.
खरंच आभार मानतो की आपण बाबांचे सेवक आहेत, दरवर्षी उपस्थित आणि माडे साहेबांचं तर काय सांगायचं
त्यामुळे आता काय त्याचं टेन्शन नाही. हा प्रवास नक्कीच आम्ही कमी तासातच करणार आहोत.
साईराम साईराम.
आहे, माडे साहेबांचं आता त्यांनी ओळख करून दिली, साई लोकांना माहित आहे.
आणि स्नेहाताई पण आहे आपली इकडे.
मागचे पन्नास वर्ष म्हणजे एकोणपन्नास झाले आणि पन्नास वर्ष
हे बघा आपला दादा पण आलाय, साईराम. तर आता थोड्याच वेळात आपली साई स्फूर्ती ज्योत निघेल, तुम्हाला दाखवतो बाकीचे काय बाकी असेल ते. आणि आपण जाणार आहोत ठाण्यापर्यंत, तर ठाण्यापर्यंत आपण तुम्हाला दाखवू साई ज्योत. हा बघा.
तुम्ही सगळ्यात मोठा समन्वय जो साधता तो हा आहे की स्पोर्ट्स आणि भक्ती,
आणि आता थोड्याच वेळात आपली ज्योत बाहेर घेऊन जातील.
स्पोर्ट्स आणि भक्ती याचा जो बांध बांधताय ना तुम्ही, तो अप्रतिम आहे.
बाहेर आता सत्कार चालू आहे. आणि हा बघा, हा पण धावणार आहे. बघितलं, साई ज्योत लिहिलंय बघा मागे.
देखील
आणि आपला बघा निशाण घेऊन असतो पालखीमध्ये.
विचार करण्यावेळेस कल्पना सूचना हे खूप मोठं, तुम्ही विचार करणं म्हणजे ती तिथपर्यंत भेटत जाते, हिच्यामध्ये पॉवर काय असते ना,
आपल्याला भेटणार आहे आता बावीस डिसेंबरला. आणि आपले बाबा पण आहेत ते बघा, बिझी आहेत थोडे.
तुम्हाला
साईराम. तर आपले बरेच पालखीतील सर्व मुलं भेटतात आपल्याला, खूप भारी वाटते, पालखीची पण आठवण येते.
तुमचं अभिनंदन, फार फार कौतुक आणि ऑल the best. सांभाळून जा, व्यवस्थित जा, बाबा तुमच्या सोबत आहेत.
आणि आपले सर्व कल्पेश, साहिल, ओम हे बाकीचे पण यायचे आहेत.
कुठेही काही अडचण झाली तर न साहेब आहेतच, पण त्यातनं पण जर का माझ्यासारख्या शिल्लक माणसाची कुठे काय गरज लागली तर हंड्रेड पर्सेंट शिर्डीत काय गरज लागली तर सी वन पासून घेऊन सगळी माळी साहेब आहेत.
आपले साई सेवक आहेत आणि आपला दादा पण आहे, चेतन दादा. तुम्ही याची भजनं बघत असाल आणि खूप छान गातो आणि खूप भारी.
पंढरपूरला घेऊन जातात, परंतु नंतर सुद्धा
हा बोलायला घाबरतो. तर कंदील बाबा साई भजन मंडळामध्ये हा गाय म्हणजे गातो. आणि आता दादाचा सत्कार होणार आहे. आणि आपले अक्षय दादा पण, साईराम शायर. <laughs> सद्गुरू साईनाथ महाराज की. पुढे राहा.
सहकार्य करणाऱ्या सगळ्यांचं या त्यांना चांगला आदर मिळवत त्यांच्या देखील त्यांची मनोकामना पूर्ण होत. या ठिकाणी जोगेश्वरी ही कला कलाकारांची खाण आहे असं म्हटलं तर वावगं.
मजला ठाव द्यावा बाई, मजला ठाव द्यावा बाई. शिर्डीमध्ये पहा झाली धमाल, साक्षात्काराने केली कमाल. पाण्यावर दिवे पेटी दिन दुबळ्यान लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली.
वासाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो साई प्रचोदयात्। ॐ शिर्डीवासाय।
हरि ओम हरि ओम साई ओम साई ओम. शिव हरि ओम नमः शिवाय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. या कोई छोटा नहीं मायूस लौटा, अमीरों का सहारा गरीबों का गुजारा, तेरी रहमत का किस्सा बयां अकबर. माता पार्वती ने बाळ बनविला, तारी बसविले रक्षणाले शिर्डीवाले साई.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. साईराम दादा. साईराम. ए सॉरी.
काय बोलायचं आहे?
काय बोलायचं? ए चालेल चालेल. मित्रांनो इकडे बघू शकता, तर हे सर्वांना बघून आम्हाला पालखीची आठवण झालेली आहे आणि लवकरच आपली पण द्वारकाधीश मंडळाची पालखी लवकरच निघेल. साईराम.
स्फूर्ती ज्योतचं एक नातं आहे द्वारकामाईशी आणि आम्हा भक्तांना ओढ लागली साई तुमच्या दर्शनाची. बोलो ओ.
साईराम. तर मस्त अशी मिलिंद दादांनी शायरी वगैरे घेतली आहे आणि पुढचा प्रवास त्यांच्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण इथून जाणार आहोत आपल्या घरी जायला.
शिवर्पण मित्र मंडळ साई सेवक आलेल्या सर्व साई भक्तांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
तर पालखीच्या पाय वगैरे आणि मी सगळ्यांच्या पाय वगैरे पडलो आणि आता आपण निघूया.
सर्व साई भक्तांना विनंती आहे की त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
साईराम. <laughs> चल मस्त. तर मगाशी तुम्ही बघितलं असाल सिद्धू दादाला धावते वेळी. तर असं किती तरी किलोमीटर म्हणजे अंदाजे तू आता धावला? बारा तेरा ना. तर मस्त. आणि आपला सिद्धिविनायक पण तुम्ही बघितलं असाल, हे सर्वजण धावलेले. आणि असंच हा प्रयत्न पुढे चालत राहू दे. आणि आमचा बाबांना आशीर्वाद सांग, माझ्या बाबांचा आम्हाला आशीर्वाद देऊ दे. साईराम सांग बाबांना. चल भेटू मग आल्यावरती. चल, मला नाही ओळखलं? चालू ठेवणार, चालू ठेवणार. <laughs> तर त्यांच्याच पालखीला आपण इथे थांबलोय, आपली लालबाग शेत जाम बिल्डिंगच्या इथून. आणि मिलिंद दादा पण आपल्या सोबत आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या हितेश सरांची आवडती पालखी आहे ही आणि हा स्टॉपच असतो. हा
हॅलो, सर्व साई भक्तांना विनंती आहे की त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
अच्छा, तर त्यांची सरांची आई या पालखीतून चालायची म्हणून. आणि म्हणजे एक कुठेतरी चांगलं वेगळं असं नातं आहे यांचं. आणि तुम्ही काय बोलणार आहात?
शिवर्पण मित्र मंडळ भांजीवाडी साई सेवक आयोजित श्री साई पालखी पदयात्रा सोहळा व महाप्रसादाचा सर्व भक्तांनी लाभ घ्यायचा आहे.
सांगायचा मुद्दा म्हणजे आज या ठाण्यामध्ये एक मगाशी म्हटल्याप्रमाणे ना त्रिवेणी संगम आलेला आहे. शिव अर्पण सेवा मंडळ, ओम साई समर्थ लालबाग सेवा मंडळ आणि हितेश सावंत यांची स्फूर्ती ज्योत, जी महाराष्ट्रामध्ये पहिली स्फूर्ती ज्योत आहे, संकल्पना त्यांनीच त्यांच्या त्यांच्या लक्षात आली, त्यांनी ती पुढे पूर्ण केली आणि त्यांनी ती कंटिन्यू चालू ठेवलेली आहे. त्यांच्या ह्या प्रयासास, त्यांच्या ह्या संकल्पास आम्हा सर्व सर्व साई भक्तांचा एक छानसा पाठिंबा आहे आणि त्यांचं त्यांचं त्यांना असंच सतत यश मिळावं ही साईचरणी प्रार्थना.
साई प्रार्थना. ओम साईराम साईराम साईराम. मिलिंद दादा पण आहेत आपल्यासोबत. तर मिलिंद दादा आपले शिर्डीपर्यंत जाणार आहेत आणि याचा पुढचा प्रवास पण मिलिंद दादांच्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता आपण पोहोचलोय ओम श्री साई समर्थ सेवा मंडळाच्या पालखीच्या हॉल्टवरती आणि इथून आपले ज्योत पुढे जाणार आहे.
साईनाथ महाराज की. जितू एलोंडे आणि त्यांचे मित्र परिवार यांचं साई मंडळाचं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
समीर दादा, समीर दादा इकडे इकडे इकडे. साईराम. चल भेटू परत. काय दोन शब्द बोलतोय? <laughs> साईराम चल. तर आपली साई स्फूर्ती ज्योत पुढे जायला गेली आहे. इथे थांबली होती, जेवले वगैरे आपले खेळाडू. आणि आता आपण बाबांचं दर्शन घेऊया आणि पालखीचं.
तसे राहुल पिंगळे साहेब त्यांनी स्टेजवरती यायचे आहे.
तर ही पालखी गेल्या वर्षी आपण गेलो होतो पालखीला आपण या, पण यावर्षी आपल्याला काही कारणास्तव जायला जमलं नाही.
राहुल पिंगळे साहेब.
पण ह्या हॉल्टवरती आपण आलो आणि बाबांचं दर्शन वगैरे घेऊ आता.